विकी कौशलची प्रमुख भूमिका असणारा छावा चित्रपट प्रदर्शनाआधीच वादात अडकला आहे. नुकताच चित्रपटाचा ट्रेलर रिलीज झाला आहे. या चित्रपटात विकी कौशल छत्रपती संभाजी महाराज आणि रश्मिका महाराणी येसुबाईंच्या भूमिकेत आहेत. ट्रेलरमधील एका दृश्यात दोघं लेझिम नृत्य करताना दिसत आहेत. दरम्यान छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाईंच्या लेझिम नृत्याला शिवप्रेमींनी विरोध केला आहे. तर दुसरीकडे लेझिमच्या दृश्यावर चित्रपटाच्या टीमनं दक्षता घ्यायला हवी होती असं खासदार अमोल कोल्हे यांनी म्हटलं आहे. तसंच संभाजीराजे छत्रपती यांनी यावर चर्चा व्हायला हवी असं म्हटलं आहे. फक्त ट्रेलर पाहून चित्रपटात नेमकं काय आहे याचा पूर्ण अंदाज बांधणं कठीण आहे. ट्रेलरमध्ये छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई लेझिम नृत्य करताना पाहायला मिळत आहे. हे आपलं पारंपरिक नृत्य आहे आणि या चित्रपटात या नृत्याची पेरणी नेमकी कशा अर्थाने करण्यात आली आहे, यामागचा उद्देश नेमका काय आहे हे चित्रपट पाहिल्याशिवाय लक्षात येणार नाही. आम्ही स्वराज्य रक्षक मालिका साकारताना छत्रपती संभाजी महाराजांच्या इतिहासाला गालबोट लागणार नाही याची खबरदारी घेतली होती. तशाच प्रकारे छावाच्या संपूर्ण टीमनेही याची खबरदारी घेतली असेल आणि ही अपेक्षा पूर्ण झाली असेल तर छोट्या गोष्टींवरून वादंग निर्माण करण्याची आवश्यकता नाही असं मला व्यक्तिगत वाटतं, असं अमोल कोल्हे म्हणाले आहेत. पुढे ते म्हणाले, आपल्या महाराजांचा दैदिप्यमान इतिहास हा हिंदी चित्रपटातून जगासमोर येत असेल तर त्यावर आक्षेप घेण्यापेक्षा आपण पाठिंबा देणं गरजेचं आहे. यामुळं यापुढेही आपल्या महाराजांचा इतिहास जगासमोर येत राहील. संभाजीराजे छत्रपती यांनी यावर चर्चा होणं गरजेचं आहे असं मत मांडत म्हटलं की ट्रेलरमध्ये छत्रपती संभाजी महाराज लेझिम डान्सच्या रूपात खेळताना दाखवण्यात आला आहे. लेझिम आपला सांस्कृतिक ठेवा आणि ते खेळणं चुकीचं नाही, पण एका गाण्याच्या स्वरूपात आपला आनंदोत्सव साजरा करत असताना सिनेमॅटिक लिबर्टी घेणं कितपत योग्य आहे नाही यावर चर्चा होणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्हाला छावा या चित्रपटाबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच व्हिडिओसाठी Guidekaran या चॅनलला सबस्क्राईब करा.